नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील चिकमहूद येथील प्रगतशील शेतकरी भीमराव पांडुरंग बाबर यांच्या शेतातील खरबूज फळपिकाची यशोगाथा जाणून घेणार आहे. अवघ्या दीड एकर क्षेत्रात तेरा हजार रोपांची लागवड करून जवळपास तीस टन इतके खरबुजाचे उत्पन्न निघेल अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. चला तर त्यांची यशोगाथा जाणून घेऊया.
भीमराव पांडुरंग बाबर, राहणार चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मशागत काय केली या रानाची पहिल्यांदा?
राहणार मशागत ट्रॅक्टरनं आधी नांगरलं, परत रोटरलं, परत बेड सोडलं, परत खत घातलं, शेणखत वरखत, परत त्यानंतर मंचिंग कागद हातरला, त्यानंतर त्याला होलो मारली आणि त्यानंतर एक फुटाव होलो मारली, एक फुटाव. आणि ते रोपाची निवड ही लायलपूर लायलपूर.
रोपाची निवड किती रोपं बसली?
ह्यात रोपं बसली की तेरा हजार.
क्षेत्र
क्षेत्र हे एक दीड एकर आहे.
रोपाचं अंतर, बेडचं अंतर,
बेडचं अंतर सहा सहा फूट आहे.
रोपाचं
रोपाचा अंतर एक फूट आहे.
किती खर्च आला सगळा?
आतापर्यंत ह्याला एक लाखची पन्नास हजार एवढ्यापर्यंत गेला आहे.
अपेक्षित उत्पन्न किती टनापर्यंत?
ह्याचा अपेक्षा एक एक तीस टनापतूर अपेक्षा आहे.
दर किती भेटेल काय?
जर आता एक अपेक्षा आमची एक एक वीसपर्यंत भेटावा असा.
किती पैसे होतात तरी ह्याचा अंदाजे?
अंदाजे एक ह्याचं वीसचं जर भेटलं तर आमची अपेक्षा आहे की ज्याचं पाच लाखापर्यंत होत.
आणि त्याला मार्गदर्शन कोण करतं?
मार्गदर्शन सुहास भोसले आणि अविनाश भोसले यांचंच मार्गदर्शन आहे पुरं.
भोसले.
भोसले हा.
सध्या शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीच्या नादी न लागता व्यापारी शेती करणे काळाची गरज बनली आहे. बाबर यांना दीड एकर क्षेत्रातून जवळपास तीस टन इतके खरबुजाचे उत्पन्न निघण्याची अपेक्षा आहे. तरी यातून त्यांना जवळपास पाच लाख रुपये पर्यंतचे उत्पन्न सुद्धा मिळण्याची अपेक्षा आहे.